नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
अवैध वाळू तस्करीला आळा बसावा आणि सामान्य जनतेला बांधकामासाठी स्वस्तात वाळू उपलब्ध व्हावी या हेतूने राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून राज्याच्या महसूल विभागाने नवीन वाळू धोरण अंमलात आणले असल्याने अनेक ठिकाणी शासकीय वाळू डेपो सुरू आहे. परंतु काही डेपो चालकांकडून महसूल विभागाने वाळू उपसासाठी ठरवून दिलेल्या नियमांची सर्रासपणे पायमल्ली होत असल्याचे चित्र राहता तालुक्यातील रस्तापूर शिवारातील पुणतांबा शासकीय वाळू डेपोजवळ पाहायला मिळालं आहे. ठरवून दिलेल्या गट नंबर व्यतिरिक्त दुसऱ्याच गट नंबरमधून वाळू उपसा सुरू असल्याचा आरोप रस्तापूर आणि कोपरगाव तालुक्यातील वाळू ग्रामस्थांनी केला आहे. शासकीय वाळू डेपोच्या नावाखाली अवैध वाळू उपसा होत असल्याचे आरोप देखील ग्रामस्थांनी केले असून अनेक वेळा फोन करून सुद्धा अधिकारी कोणतीही दाद देत नसल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत वाळूवाल्यांकडून शासकीय अधिकाऱ्यांना मलिदा जातो का असा संशय देखील व्यक्त केला आहे. वाळू तस्कर मस्त आणि प्रशासकीय अधिकारी मतमोजणीत व्यस्त असे काहीसे चित्र अनेक ठिकाणी दिसून येत असून महसूल मंत्र्यांच्याच या जिल्ह्यामध्ये चाललंय तरी काय असाच प्रश्न आता सर्वसामान्यांना पडला आहे. पारदर्शकपणे वाळू विक्री सुरू राहावी यासाठी महसूल विभागाने अनेक नियम ठरवून दिलेले आहे. परंतु पुणतांबा वाळू डेपोत अनेक नियम धाब्यावर बसवण्यात आले असल्याचे चित्र दिसून येत आहे. नदीपात्रात ना CCTV ना इतर नियम पाळले जात आहे. खरं तर मंजूर वाळू गटाच्या उत्खननाच्या ठिकाणी फलक लावून उत्खनन क्षेत्राची सीमा निश्चित करून सीमा दर्शवणारे खांब उभारणे अनिवार्य राहील असे शासन निर्णयात म्हटले आहे. विहित केलेल्या क्षेत्राच्या बाहेर वाळू उत्खनन करता येणार नाही. तसेच निविदाधारकाने जिल्हाधिकारी यांच्या पूर्वपरवानगीने सदर वाळू गटाचे कामकाज पाहण्यासाठी नियुक्त केलेल्या व्यवस्थापक व कर्मचारी यांची नावे व पत्ता, जागेचा तपशील दर्शवणारा फलक योग्य ठिकाणी लावणे आवश्यक राहील असं आदेशात नमूद करण्यात आले आहे. तरी देखील असे कोणतेही फलक या ठिकाणी दिसून आले नाही. त्याचबरोबर पोकलेनच्या सहाय्याने या ठिकाणी वाळू उपसा सुरू असल्याचे आरोप देखील ग्रामस्थांनी केले आहे. रस्तापूर आणि वारी परिसरातील ग्रामस्थांनी म्हटले आहे की आमच्या पूर्वजांनी या वाळूचे रक्षण केले असून यामुळे आम्हाला दुष्काळात सुद्धा पाण्याची कमतरता जाणवत नसून इथून वाळू उपसा केला तर पर्यावरणाचा ऱ्हास होणार असून पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता असल्याने ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी या ठिकाणाहून वाळू उपसा करण्यास विरोध दर्शवला आहे. याविषयी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांशी आम्ही संपर्क केला असता त्यांनी म्हटले आहे की विरोध करणारे जे आहे यांनाच या ठिकाणाहून वाळू उपसा करायचा असल्यामुळे ते विरोध करत आहे असे आरोप ठेकेदाराच्या माणसाने केले आहे. त्यामुळे याची सत्यता तपासण्याची जबाबदारी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचीच आहे. असे असेल तर महसूलच्या अधिकाऱ्यांनी सत्यता का तपासली नाही? ग्रामस्थ आणि महिला मोठ्या प्रमाणात विरोध करत असताना महसूलचे कोणतेही अधिकारी घटनास्थळी का गेले नाही? वाळू उपसा करणारे आणि ग्रामस्थ यांच्यात संघर्ष झाला आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला याला जबाबदार कोण? सर्रासपणे नियम धाब्यावर बसवण्यात आले तरी प्रशासकीय अधिकारी गप्प का? असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांना पडले असून ही सर्व परिस्थिती पाहता महसूल विभागाचे अधिकारी आणि स्वतः महसूल मंत्री याच्यात लक्ष घालणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
सर, हा वाळू उपसा गेले कित्येक दिवसापासून चालू आहे. साधारण 10 ते 12 वर्षापासून आम्ही या वाळू उपशाच्या विरोधात संघर्ष करतो. गोदावरी पट्ट्यामध्ये सतत वाळू उपसा चालत असतो, हायवा असू द्या, फोकलेंड असू द्या, याच्या साहाय्याने. परंतु आज गोदावरीच्या नाशिकपासून तर कायगावपर्यंत कुठंच वाळू शिल्लक राहिलेली. हे सगळे आदिवासी बांधव, आम्ही गावकरी ह्या वाळू इथं 50 फूट वाळू आहे आता हिचं रक्षण करतो. हजारो वर्षापासून आमच्या बापदाद्यांनी रक्षण केलं. आज महाराष्ट्रात दुष्काळ आहे, प्यायला पाणी नाही, परंतु ह्या वाळूमुळं इथं 10 फुटावर आत्ता सुद्धा पाणी लागतं. पण आज रोजी एवढ्या 8 दिवसामध्ये इथं अशी परिस्थिती झाली का शासकीय निलावाच्या नावाखाली इथं मोठले वाहन येतात, फोकलेंड असू द्या, 10 टायर हायवा असू द्या, ते येऊन अन इथं वाळू उपसा करायला येतात. त्यानंतर आम्ही आल्यानंतर ते लगेच निघून जातात आणि आम्हाला सांगतात हा निलाव आहे शासकीय. आम्ही त्यांना 8 दिवसापासून मागतो, काय कागद असेल तुमच्याकडे ते आम्हाला दाखवा. तर आम्ही तहसीलदार, प्रांत साहेब, कलेक्टर साहेब, वसीम साहेब नगर जिल्हा यांना सगळ्यांना फोनवर संपर्क केला. ते म्हणते आमची टीम आम्ही तिथं पाठवतो. आम्ही सकाळी 10 वाजेपासून इथं बसलेलो आहे, परंतु महसूलचा असू द्या किंवा गृह खात्याचा असू, एकही कर्मचारी इकडं आढळलेला नाहीये. अशी परिस्थिती म्हणजे नेमकं हे शासकीय अधिकाऱ्यांना याच्यातला काही मलिदा जातो काय असा संशय गावकऱ्यांमध्ये, ग्रामस्थांमध्ये व्यक्त होत आहे. आणि जर हा रीतसर जर निलाव असेल तर माझ्या मते ट्रॅक्टरने आणि हातपाटीने वाळू भरल्या गेली पाहिजे. पण सर्रासपणे 4-4 5-5 फोकलेंड, 10-10 JCB, 50-50 dumper या ठिकाणी येऊन वाळू उपसा सर्रासपणे चालू आहे. शासन जाणून बुजून कानाडोळा करीत आहे. गावकरी कोणी जर याला विरोध करायला गेले तर यांच्याकडं वाळू माफिया यांकडं जे खून करून सजा भोगून आलेले गुंड यांच्यामध्ये जर सर्वसाधारण गावकरी जर त्यांना विरोध करायला गेले तर ते असे तुम्हाला दिसतील ठेपे ठेपेवर बसलेली का त्यांच्या दाढ्या तब्येती गुंड जेलमधून आलेले, कोणी तडीपार गुंड आहे, या सगळ्याचा सहारा घेऊन हे गाववाल्यांना जे वाळूला विरोध करते त्याला धमकावत्या, त्यांना म्हणते तुमच्या मुलाबाळ कसे शाळेत जातील आम्ही पाहतो, आम्हाला खूप वरून वरद असतंय, आम्ही मोठ्या माणसाचे कार्यकर्ते, अशा पद्धतीने ते आम्हाला धमकी देतात सातत्याने. त्यामुळे इथं लोक यायला थोडे धजावत नाही, परंतु आम्ही आरपारची लढाई लढण्याचं ठरवलेलं आहे. आमचा जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही या वाळूचा एक खडा इथून उचलून देणार नाही, या गोष्टीवर आम्ही ठाम आहे.
अडचण नाही, फक्त पाण्याची अडचण आहे. वाळू उपसा जर झाली तर आम्ही पाणी कुठून न्यायचं? पाणीशिवाय तर आपल्याला काहीच नाही ना. ही वाळू उपसा जर झाली तर काय करायचं, एवढंच आमचा प्रश्न आहे, बाकी काहीच नाही.
कायदेशीर बेकायदे म्हणजे कायद्याने चालू आहे बुवा असं सांगितलं आणि रस्ता करण्याला सुरुवात झाली. ते 15 ते महिना झाला असं या वाळू उपशाला. तर ते इथं जर ही आमची वाळू गेली, आम्ही ज्या शेतकऱ्यांवर पोट भरतो तर त्या शेतकऱ्यांना जर पाणी नाही राहिलं तर आम्ही कोणच्या दारात जाणार आहे? वाळूवाल्यांच्या दारात थोडं जाणार आहे का बाबा आम्हाला फळ पायलीभर पीठ दे का पायलीभर धान्य दे. आज एवढे बारीक सारीक लेकरं आणलेले आहेत आम्ही, शाळेत जात्यात, आणि आम्हाला यांना पोसणार कसे? आमची ही वाळू उपसा झाल्यानंतर आम्ही ज्या शेतकऱ्याकडे काम करतो त्याला जर पाणी नाही राहिलं तर आम्ही कुठं जाणार आहे? तोडी भट्टीवर उचली आणून ते काही आम्हाला सालून सार पुरणार थोडंच आहे.
अशी असून माझे नाव सुदेश रामदास जाधव आहे. वारी परिसरातील गोदावरी पात्रातून फोकलंडद्वारे वाळू उपसा होत आहे आणि साधारणतः 9-10 ट्रक प्रत्येक मिनिटाला एक ट्रक फोकलंडनी भरली जात आहे. आणि याच्याबद्दल त्यांना विरोध केला असता ते म्हणतात की आम्ही लिलाव घेतलेला आहे आणि लिलावाची कागदं त्यांच्याकडे ज्यावेळेस शेतकरी मागणी करतो का आम्हाला कागदं दाखवा आणि तुम्ही अगर रीतसर तुम्ही लिलाव घेतलेला आहे तर ते कागद दाखवा. तर ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्टरला कागद दाखवण्याची मागणी करतो तर ते त्यावेळेस म्हणतात की तुम्ही तहसील राहत्याला जा आणि तुम्ही स्वतः बघून घ्या, आम्ही तर कायदेशीर परवानगी घेतलेली आहे आणि कागद दाखवत नाही. आणि प्रत्यक्षात त्यांचे कागदपत्र असतील तो ती जो स्पॉट असेल तो वेगळ्या ठिकाणी आहे. आता आम्ही वारी परिसरात बोलतोय, वारी परिसरातील लिलाव झालेला नाही आहे आणि ते वारी परिसरामधून फोकलंडच्या साहाय्याने आणि ट्रकच्या ट्रक भरून दररोज वाळू वाहतूक चाललेली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही 9 जूनपर्यंत आम्हाला याची आम्ही परमिशन घेतलेली आहे आणि तोपर्यंत आम्ही हा उपसा सतत चालूच ठेवणार आहे. परंतु हा उपसा जर असाच चालत राहिला तर या नदीपात्राच्या दोन्ही बाजूला असलेल्या शेतकऱ्यांना ज्या पाणी पुरवठा होतो त्या पाणी पुरवठा ही वाळू संपल्यानंतर बिलकुल होणार नाही.